नमस्कार. सर्वप्रथम मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी निमित्त जयंतीनिमित्त अ, आज अ, विनम्र अभिवादन करते. तसंच अ, सर्व अ, सर्वांना शुभेच्छा देते. आज आपण अ, सात मे पासून जो अ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी पुण्यश्लोक जो अ, जनयात्रे जनजागर यात्रे सुरुवात केली होती, तर अ, जवळजवळ पंधरा दिवसामध्ये अ, जनजागर यात्रा अ, पूर्ण झाली आणि अ, काही दोन चार दिवस शासकीय सुट्ट्या सोडून आपण पूर्ण तालुकाभर पंच्याण्णव टक्के पूर्ण गावं पिंजून काढली होती की आज आज प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हा पुरस्कार देऊन प्रत्येक गावातील दोन कर्तृत्ववान महिलांना अ, गौरवण्यात यावं असं आपण प्रत्येक अ, गावात जाऊन जनजागर यात्रा ती पूर्ण केली. तर आज मी खरंच इंदापूरवासियांचे मनापासून आभार व्यक्त करते की ते आज अ, ग्रामसेवक असतील, अ, पोलीस पाटील असतील, काय प्रतिष्ठित नागरिक असतील, अ, सरपंच असतील, तर या सर्वांचे मी मनापासून आभार मानते की आज आज मला सकाळपासून बऱ्याच ठिकाणाहून फोन आले की ताई फोटो आलेत आणि व्हिडिओ पण आलेत आणि बऱ्याच ठिकाणाहून फोन आलेत की ताई तुमच्या जनजागर जागर यात्रेमध्ये अ, यात्रेमुळे आज ह्या गोष्टी सफल झाल्या आणि प्रत्येक गावामध्ये ह्या गोष्टीचं अ, ह्या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. तर त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि आपण दिलेल्या अ, सर्वांनी एवढा मनसोक्त प्रतिसाद आणि अ, सगळ्यांनी जी अ, आज एवढी मोठं अ, पुरस्कार वितरण सोहळा पार पडला त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.